मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन.
maharashtraचे निकाल लागले, पण विरोधी पक्ष अजूनही सावरला नाही.
आप अपने मन को पूछे कि maharashtra में शिंदे को 60 सीटें मिलती है, संभव है क्या? ये नतीजे कबूल नहीं है. मैं मानता हूं जनता को भी नतीजे कबूल नहीं है.
एवढं प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं आणि महाविकास आघाडी विरोधी पक्ष होण्यासाठी सुद्धा पात्र राहिली नाही. आणि मग या विजयाची काय कारणं आहे त्याचा तपास आपलं मनच्या टीमनं काही लोकांच्या मुलाखती घेऊन, काही लोकांशी चर्चा करून जेव्हा केला तेव्हा त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीच्या अपयशाची कारणं आणि महायुतीची यशाची कारणं शोधण्यामध्ये आपलं मनला यश आलं. महायुती एवढ्या मोठ्या प्रमाणात का जिंकली, तर याच्यामध्ये महायुतीच्या तिन्ही पक्षामध्ये प्रचंड समन्वय होता. इतका चांगला समन्वय यापूर्वी कधीही अगदी भाजप सेनेच्या सुद्धा जेव्हा युती असायच्या तेव्हा नव्हता. तर त्यांचे उमेदवाऱ्या, त्यांचे जागा जवळपास निश्चित होत्या, कारण भारतीय जनता पार्टीचे त्या काळामध्ये असलेले 112 आमदार, शिंदेंच्या बरोबर आलेले आणि अजित पवारांच्या बरोबर आलेले, म्हणजे जवळपास 200च्या वर सीट त्या त्या पक्क्या होत्या. त्यामुळं फार काही वितंडवाद न करता, फार काही चढाओढ न करता, फार मागंपुढे न करता त्यांच्या उमेदवाऱ्या निश्चित झाल्या. ज्या ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या त्या ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं devendrafadnavisांनी बोललं, जिथं शक्य आहे तिथं अजित पवारांनी बोललं आणि जिथं शक्य आहे तिथं एकनाथ शिंदेंनी बोललं. आणि जवळपास 99% ते उमेदवारांना वापस अर्ज घेण्यासाठी भाग पाडू शकले आणि ते मन वळवू शकले. त्यामुळं ते एक बंडखोरी टाळू शकले. मायक्रो मॅनेजमेंट त्याच्यामध्ये चांगलं होतं, समन्वय त्यांचा चांगला होता. चांगल्या प्रकारच्या लोकप्रिय योजना निवडणुकीच्या काळाच्या अगोदर एक 6 महिने त्यातली लाडकी बहीण जी की फार गाजली, म्हणजे मध्य प्रदेशची लाडली बहिणा आणि त्याची ती एक पूर्ण कॉपी होती maharashtraमध्ये, तिथे मध्य प्रदेशला लोकसभेमध्ये पैकीच्या पैकी जागा जशा निवडून आणल्या आणि सरकारही जसं भाजपाचं आलं तसं maharashtraतील लाडकी बहीण खूप मोठ्या प्रमाणात, तर लोकप्रिय ज्या काही योजना होत्या त्या योजना सरकारला तारल्या आणि महायुतीला त्याचा खूप मोठा फायदा झाला. सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की संघ यावेळेस अगदी तयारीनं उतरला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लाखो कार्यकर्ते अक्षरशः मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरात पिंजून काढत होते आणि निस्वार्थी लोक हे पैसे न घेता व्यवस्थित काम करणारे, इतके चांगली टीम भारतीय जनता पार्टी असो, shivsena शिंदे गट असो किंवा राष्ट्रवादी अजितदादाचा गट असो, यांना कामाला मिळाली. आणि संघाचे लोक फार निवडणुकीच्या प्रचारामध्ये यापूर्वी एवढे ॲग्रेसिव्ह नव्हते, परंतु या काळामध्ये प्रचंड काम त्यांनी केलं.
आता हे का केलं त्यांनी, तर लोकसभेच्या काळामध्ये जे त्यांच्या लक्षात आलं की मुस्लिम मताचं प्रचंड ध्रुवीकरण झालं आणि भारतीय जनता पार्टीला मागं टाकण्यामध्ये म्हणजे अगदी 240वर आणण्यामध्ये या मुस्लिम मताचं जे संघटित होऊन त्यांनी जे अगदी 99% 98% ज्याला काही लोकांनी वोट जिहाद म्हणलं,
या maharashtraमध्ये मतांकरता पाय चाटणं चाललेलं आहे आणि आता यांनी वोट जिहादचा नारा दिलाय, वोट जिहाद.
तर या मताचं ध्रुवीकरण झालेलं भारतातल्या हिंदू समाजाला त्यांनी जागृत केलं आणि हिंदू संघटित केला आणि त्याचाही परिणाम maharashtraच्या या निवडणुकीमध्ये झाला. म्हणजे जातीपातीच्या पलीकडे लोक गेले आणि हिंदू वाचला पाहिजे, बटेंगे तो कटेंगे,
बटेंगे तो कटेंगे.
एक रहे तो सेफ रहेंगे या घोषणा आल्या.
हम एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
आणि त्याच्यामध्ये नंतर काय झालं की या लोकांनी उमेदवार देताना चांगली उमेदवाराची निवड केली. त्याच्यानंतर उलेमाचे जे काही मागण्या होत्या, 17 मागण्या, त्यातली एक मागणी अशी होती की जे काही दंगलमध्ये जे मुस्लिम आरोपी पकडले त्यांना सोडा वगैरे.
लक्षात ठेवा, उलेमा काउन्सिलने 17 मागण्या महाविकास आघाडीला दिल्या. त्यातली एक मागणी आहे 2012 ते 2024 या maharashtraत जेवढ्या दंगली झाल्या त्या दंगलींमध्ये जेवढे मुस्लिम त्या ठिकाणी पकडले गेले आणि त्यांच्यावर खटले भरले गेले त्यांच्यावरचे सगळ्या केसेस परत घेऊन टाका. आणि महाविकास आघाडीने लेखी दिलाय, हो 10% आरक्षण देतो, हो आम्ही हे खटले सगळे परत घेतो.
ते लोकांना एकूणच काही पटलं गेलं नाही आणि मग महायुती प्रचंड बहुमतानं आली. महाविकास आघाडीचं काय झालं, त्याच काळामध्ये लोकसभेच्या यशामुळं प्रचंड आत्मविश्वास झाला. अगदी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तर मुख्यमंत्री होण्याच्या थाटातच होते. राऊत त्यांच्याशी शिवसेनेचे जे उद्धव ठाकरे गट आहे शिवसेनेचा, त्याच्यामधले संजय राऊत आणि नाना पटोलेंचे वाद जग जाहीर झाले आणि मग त्यांच्यात समन्वय राहिला नाही. उमेदवाराचं चयन करताना तेवढी काही आणि सगळं म्हणजे समन्वय राहिला नाही उमेदवाराचं चयन करताना, आणि अशी परिस्थिती झाली की <clears throat> या महाविकास आघाडीला लोकसभेतल्या यशामुळं जवळपास बऱ्याच लोकांचा प्रवेश झाला शरद पवारांच्या उद्धव ठाकरे shivsena गटात, आणि काँग्रेसमध्ये काही फार इन्कमिंग नाही झालं, परंतु शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये काय झालं की काँग्रेसमधले जे नेते आहेत ते नाना पटोले काही फार प्रस्थापित नाहीत आणि सोनिया गांधी राहुल गांधीपर्यंत कुठलाच कार्यकर्ता जाऊ शकत नाही, अपॉइंटमेंट मिळत नाही, भेट होत नाही. त्यामुळं काँग्रेसमध्ये इन्कमिंग कधीच होत नाही. काँग्रेसमधल्या लोकांना इन्कमिंगची गरज नाही, त्यांना असं वाटतं की बाहेरचे लोक आले तर पक्षात आपलं स्थान कमी होईल, त्यामुळं काँग्रेसमध्ये इन्कमिंग नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना थेट भेटता येते म्हणून लोकांना ते एक चांगलं वाटलं आणि त्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केला. लोकसभेच्या यशामुळं त्यांना असं वाटलं की आता आपण maharashtraत सरकार आणू शकतो आणि हा त्यांचा अति आत्मविश्वास नडला. मुख्यमंत्रीपदाचे जेवढे दावेदार होते त्याच्यातले पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे सुद्धा पडले.
नाना पटोलेसारखी माणसं कमी मतानं निवडून आली आणि एकूणच महाविकास आघाडी का हरली आणि महायुती का जिंकली याचं एकमेव कारण हिंदू मताचं ध्रुवीकरण झालं. लोकसभेच्या अपयशाच्या नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं प्रचंड मेहनत घेऊन घराघरामध्ये पिंजून जाऊन मतदान कसं झालं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.